सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये भीषण दुष्काळ जाणवू लागलाय. पाणी टंचाईचं स्वरूप तीव्र होत असून दिवसेंदिवस टँकरची संख्याही वाढत आहे. यातच येवल्यामध्ये 57 टँकरद्वारे 58 गावांसह 60 वाड्यांना पाणी पुरवठा सुरू असून नांदगावमध्ये 77 टँकरद्वारे 66 गावांसह 338 वाड्यांना पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी दिली आहे.
सांगाल, येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि किती टँकरची संख्या आता सध्या सुरू आहे आणि काही नवीन प्रस्ताव आलेत का?
येवला उपविभागाअंतर्गत समाविष्ट असलेल्या येवला आणि नांदगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने टँकर सुरू करण्यात आलेले आहे. येवल्यामध्ये 57 टँकर हे 58 गावांसाठी आणि 60 वाड्या मिळून सुरू आहेत. त्याचबरोबर नांदगाव तालुक्यामध्ये 77 टँकरची संख्या असून त्यामध्ये 66 गावे आणि जवळपास 338 वाड्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे उपविभागाअंतर्गत एकूण 134 टँकरची संख्या आहे आणि 124 गावांसाठी हे टँकर सुरू आहेत. याशिवाय अजून येवला अंतर्गत 3 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी तात्काळ टँकर सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. याशिवाय नांदगावचे कोणते प्रस्ताव प्रलंबित नाही.
यासह ज्या गावांचे प्रस्ताव येतील त्या ठिकाणी तात्काळ पाणी पुरवठा केला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.